नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? सो मी श्रद्धा तुमचं सगळ्यांचं All-Rounder आई आपल्या चॅनलवर स्वागत करत आहे. सो आपण वेगवेगळ्या चर्चा आपण सध्या घेतोय. सो आज पण तसाच विषय आहे माझ्याकडे आणि सो माझ्या अनुभवावरून मला असं वाटलं की ह्या विषयावर पण चर्चा झालीच पाहिजे. सो त्यासाठी मी हा खास व्हिडिओ टाकते. आणि आजचा विषय आहे आपला की मुलांशी कसं वागायचं घरातल्यांनी किंवा आई वडिलांनी. थोडक्यात काय की आईने किंवा वडिलांनी मुलांना मारावं की नाही मारावं किंवा कसं बिहेव करावं. सो सध्याची परिस्थिती अशी आहे की आई वडील दोघंही कामाला जातात आणि त्यांना पुरेसा वेळ मिळत नाही मुलांसोबत. सो काय काय ठिकाणी असं होतं की मुलं एकटी पडतात आणि आई वडीलसुद्धा कामावर जात असल्यामुळे त्यांचा फारसा सहवास होत नाही मुलांशी. सो त्यामुळे काय होतं की सहवास न झाल्यामुळे त्यांना आईवडिलांना असं वाटतं की त्यांच्या प्रत्येक गरजा, प्रत्येक हट्ट हे पुरवलेच पाहिजेत आणि त्याच्यामुळे काय होतं, मुलांचे हट्ट कमी होत नाहीत, मुलं समजूतदार होत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत राहतं की आई वडील लांब का असेनात पण आपल्याला प्रत्येक वेळेला जशी जशी गरज लागेल तसे अशा वस्तू पुरवत जात आहेत आणि त्यांना काही फरक पडत नाही हळूहळू आणि ते स्वतः स्वतंत्र होत जातात अशा गोष्टीतून. आणि त्यापेक्षाही जेवढे हट्टी आहेत त्यापेक्षाही जास्त हट्टी होत जातात. आणि काय काय ठिकाणी असा माहोलसुद्धा बघितला जातो की आई घरी असते, वडील कामावर जात असतात, आईवर मुलांची जबाबदारी असते. कधी कधी तिच्या पदरात दोन दोन मुलं सांभाळण्याची जबाबदारी असते. त्यानंतर आजी आजोबासुद्धा एकत्र असतात. तर अशा वेळेला काय होतं की आईची एक स्ट्रेस लेवल खूप वाढलेली असते घरातल्या कामांमुळे म्हणा किंवा जबाबदाऱ्यांमुळे म्हणा. तर ह्या सगळ्या गोष्टी हँडल होताना मुलांनी कधी मस्ती केली किंवा काय केलं, मुलांचं मस्ती करण्याचं वय असतं जरूर आहे, पण एक लहान मुलांना आपण जे फ्रीडम म्हणतो, फ्रीडमची गरज नसते. त्या फ्रीडमची म्हणते की लहान मुलं कधी कधी हां आजी आजोबा मला हे घेऊन द्या, मावशी मला हे घेऊन दे, काका मला हे घेऊन द्या. तर आपण काय करतो की आत्ता मुलाने मागितले आपण लगेच घेऊन देतो. तर अशामुळे मुलं हट्टी बनतात. पण त्या वेळेला त्या आईची द्विधा अवस्था होते, कारण कधी कधी असं होतं की मुलांना त्या गोष्टी समजून घेणं तेवढी त्यांची कॅपॅसिटी नसते. त्यामुळे त्यांना असं वाटतं की अरे, माझे लाड फक्त आमच्या आजी आजोबाच करतात, माझे लाड काका काकीच करतात, माझे लाड मावशाच करतात, आई पप्पा आमच्याकडे नीट लक्ष देत नाही, आई पप्पा आम्हाला नुसते मारतात. तर हा एक जो दृष्टिकोन निर्माण होतो त्यांच्या मनात, तर हा एक चुकीचा दृष्टिकोनसुद्धा आहे. पण काही गोष्टींमध्ये असं सुद्धा बघितलं जातं की मुलं काहीतरी चुका करतात, खेळण्यातून असू दे किंवा काय असू दे, काही चुकीचे पदार्थ खातात ज्याच्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो. आणि ह्या गोष्टी सगळ्या फक्त आणि फक्त त्या मुलांच्या आईलाच कळू शकतात की आपल्या मुलाला काय खाल्ल्यामुळे त्रास होतो किंवा आपल्या मुलाला कुठल्या गोष्टी केल्या तर त्रास होऊ शकतो. सो अशा गोष्टी त्या आईनेच हँडल केलेल्या बऱ्या असतात, कारण तिला त्या गोष्टी सगळ्यात जास्त माहिती असतात. सो अशा वेळेला मला वाटत नाही की आपण गरज नसताना त्या गोष्टींमध्ये पडावं मोठ्या लोकांनी. कारण आई अशा वेळेला जेव्हा ओरडते आई आई मुलांना, तेव्हा मुलांना ती गोष्ट समजते की बाबा ही आपल्याला आपल्यासाठी योग्य नाही आणि आपण ती करायला नाही पाहिजे. सो आईचं वेळच्या वेळेला कान पकडणं किंवा मारणं म्हणा, एक धपाटा असतो तो. सो आपण ह्याला चुकीचं नाव देतो मारणं वगैरे. मारणं वगैरे काही नसतं. आणि मला असं वाटत नाही की कुठल्या ह्या जगात कुठलेही आईवडील जे एकदम स्वतःच्या मुलांना विदाऊट शिस्त किंवा विदाऊट त्यांना कधीही मारलेलं नाही आहे, असे एकही आईवडील नसते. आपापल्या वयांमध्ये आजी आजोबांनी सुद्धा तेच केलेलं असतं. मुलांना घडवण्यासाठी त्यांचे कान पिळलेले असतात, मुलांना घडवण्यासाठी, त्यांना संस्कार देण्यासाठी, त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी कधी त्यांना हात उगारलेला असतो, मारलेलं असतं. मारणं म्हणजे याचा अर्थ हा नाही मी प्रोत्साहन करत आहे की एकदम जोरजोरात कुठल्या तरी गोष्टींवरून त्यांना आपला स्वतःचा राग व्यक्त करा त्या मुलांवर, ही गोष्ट मी करतच नाही आहे. पण मुलाचं कुठेतरी चुकत असेल तर आई आणि वडिलांनी त्यांना एक समजूतदारपणे समजवलं पाहिजे पहिले. समजूनही मुलं ऐकत नसतील तर त्यांना एका धपाट्याची किंवा कान पिळण्याची खरंच गरज असते. पण अशा वेळेला मोठी माणसं काय करतात, जेव्हा आई त्यांना रागवत असते किंवा ओरडत असते की असं नको करू, असं नाही करायचं असतं किंवा अशा कुठल्याही गोष्टी घडतात, तर तेव्हा मोठ्या लोकांनी रिॲक्ट करून त्या मुलांसोबत आईला ओरडणं कितपत योग्य आहे हे मला तर खरंच प्रश्न पडतो की मला वाटत नाही की ते योग्य आहे. कारण जेव्हा जेव्हा मोठी लोकं आईची कान उघडणी करतात मुलांसमोर तेव्हा आई ही कुठेतरी चुकीची ठरते मुलांसमोर आणि मुलांना असं वाटायला लागतं की आपली आई चुकीची आहे, आपल्याला ओरडते म्हणून. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात, कारण जेव्हा तुम्ही एखाद्या आईला चुकीचं ठरवता मुलांसमोर तेव्हा मुलाला एक उदाहरण सेट होतं त्याच्या माइंडमध्ये की हां, आपले आजी आजोबा, आपले मोठे व्यक्ती जेव्हा आईला आपल्या ओरडतायत याचा अर्थ काय, आपली आई चुकीची आहे आणि आपण एकदम छान वागतोय, आपण एकदम बरोबर वागतोय, आपले हट्ट एकदम योग्य आहेत असं वाटायला लागतं. आणि ही मुलं त्यामुळे जास्त हट्टी होत राहतात, कारण तुम्ही त्यांना असं दर्शवता की त्यांच्या आई वडीलच चुकीचे आहेत. मग त्यांना त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल आदरही राहत नाही आणि ते सतत त्या गोष्टी मागत राहतात आणि तुम्ही लोक पुरवत राहता. सो मला असं म्हणायचं आहे की ह्या गोष्टी कुठेतरी आपण हँडल करायला शिकायला पाहिजे. जेव्हा आई त्यांची कानउघडणी करते किंवा त्यांना कुठल्याही हट्टासाठी किंवा कुठल्याही मस्तीसाठी जेव्हा त्यांना दोन धपाटे घालते त्यावेळेला तुम्ही मध्ये पडू नका, त्यावेळेला खरंच कोणी मध्ये पडू नका, त्यावेळेला त्यांचा त्यांचा वेळ त्यांना द्या. त्याच्यानंतर आईने हे करायचं आहे स्वतः, ती गोष्ट जेव्हा घडते तेव्हा आईने स्वतःहून त्या मुलाशी संवाद साधायला हवा, त्यांनी समजूतदारपणे ह्या गोष्टी हँडल करायला पाहिजे. तुम्ही एकमेकांशी बोलायला हवं, त्या मुलाला समजून सांगायला पाहिजे, बाळा मी तुला उगाच मारते का, मी तुला उगाच मारेन का, उगाच तुला तुझ्यावर हात उगारेन का, तर ह्या गोष्टी खरंच तुझ्यासाठी किती अयोग्य आहेत म्हणून मी तुला मारलं. या गोष्टी आईने स्वतःहून त्यांना समजून सांगायला हव्यात. आणि त्यानंतर मोठ्या माणसांची सुद्धा जबाबदारी असते मुलांना समजून सांगण्याची की हे बघ, आई तुला उगाच मारणार नाही, आईने तुला ही तू चूक केलीस आणि ही तुझी चूक बरोबर नव्हती त्यासाठी तुला आईने मारलेलं आहे, तुला योग्य दिशा दाखवण्यासाठी तुला तुझं कान पकडलं आहे आणि हे तुझ्याकडनं परत घडायला नाही पाहिजे. सो ह्या गोष्टी आईने, वडिलांनी आणि बाकीच्यांनी ह्या गोष्टी नीट समजूतदारपणे घेतल्या तर नक्कीच मुलांसमोर एक आई वडिलांचं चांगलं उदाहरण सेट होऊ शकतं. आणि वरून मुलांना सुद्धा संस्कार लागतात काही गोष्टींबद्दल आणि त्यांचे हट्टसुद्धा कमी व्हायला लागतात. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा मूल एखाद्या गोष्टी मुलांना त्या वयात कळत नसतात काही गोष्टी, जोपर्यंत त्यांच्यावर जबाबदारी पडत नाही किंवा जोपर्यंत त्यांचं वय होत नाही तोपर्यंत त्यांना ह्या गोष्टी कळत नाही की कुठला हट्ट करावा, कुठला हट्ट न करावा. पण आपली ही जबाबदारी बनते की आपण जेव्हा आपल्याकडे जेव्हा लहान मूल एखाद्या गोष्टीचा हट्ट करतं, खाण्याच्या बाबतीत असू दे किंवा वस्तूंच्या बाबतीत असू दे, एखादी लहानसहान गोष्ट असते तेव्हा वेळच्या वेळेवर त्यांना खरंच गरज आहे तेव्हा पुरवणं वेगळी गोष्ट आहे. पण जर त्या गोष्टीची खरंच आत्ता सध्या गरज नाही आहे आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना आणून देताय, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. कारण मुलांना या गोष्टीची सवय होऊन जाते हळूहळू. आणि ज्या वेळेला खरंच तुमच्याकडे पैसे नसतात किंवा ती तुम्ही पुरवू शकत नसता, तर तुम्ही त्यावेळेला खरंच तोंडावर पडता की तुम्हाला गिल्ट यायला लागतो की आपण या यांच्या गोष्टी पूर्ण करू शकत नाही, एक आई वडील म्हणून आपण कमी पडायला लागलो काय, असं आपल्या मनात एक भावना निर्माण होते. आणि मुलांच्याही मनात असं होतं की अरे आई मला पहिले द्यायची, आता देत नाही आहे. कारण त्या परिस्थिती त्यांना जाणीव नसते की पहिली परिस्थिती कशी होती किंवा आत्ताची परिस्थिती कशी आहे. कारण माणसाला परिस्थिती काही सांगून येत नाही. त्यामुळे त्यांना थोडासा पेशन्स ठेवायची सवय लावा. पेशन्सची सुद्धा गरज आहे ह्या काळात. कारण तुम्ही जेव्हा हट्ट पुरवत जाता तेव्हा त्यांची मनस्थितीसुद्धा तशीच बनत जाते की त्यांचा जो स्वभाव आहे, एक स्वभाव त्यांचा गर्विष्ठ बनत जातो. हा, मला ती गोष्ट आत्ताच्या आत्ता मिळवलीच पाहिजे. मग ती गोष्ट हळूहळू अशी वाढते की लहानपणापासून त्या गोष्टी मिळवण्याचा त्यांना छंद मिळतो, छंद लागतो. आणि हळूहळू त्यांचा स्वभावच असा बनत जातो की हां, ही व्यक्ती मला मिळालीच पाहिजे, ही गोष्ट मला मिळायलाच पाहिजे. मग त्या गोष्टीसाठी, त्या व्यक्तीसाठी ती लोकं खूप वरच्या थराला जातात निघून. आणि आत्ताची सध्याची परिस्थिती तुम्ही बघत चाललाय की एखाद्या वस्तूसाठी, एखाद्या प्रॉपर्टीसाठी आपण आपल्याच माणसाचे जीव घेतोय, आपण आपल्याच माणसांना खाऊन जातोय. आपण खूप साऱ्या अशा गोष्टी बघतोय सध्या न्यूजमध्ये की एखाद्या व्यक्ती मिळाली नाही तर तिच्यावर कसा राग काढायचा, ती व्यक्ती मिळाली नाही म्हणून आपण तिला कसा त्रास द्यायचा. तर ह्या सगळ्या गोष्टीला पहिले कारणीभूत आपणच असतो. कारण लहानपणापासून आपण त्यांच्या गोष्टी पुरवलेल्या असतात वेळच्या वेळी. सो मुलांना ही सवय लागणं खरंच गरजेचं असतं. पेशन्स शिकवा मुलांना. ह्या वयात त्यांना जी जी गोष्ट शिकतात तीच गोष्ट ती लोकं मोठेपणी करतात. हे बघा, तुम्हाला एक उदाहरण देते मी. आपण मुलांना पुढचा आजार होऊ नये म्हणून त्याचं वॅक्सिन आपण मुलांना डॉक्टरकडे जाऊन देत असतो. आपण ह्या गोष्टीचा विचार करतो का वॅक्सिन देताना की अरे यार, माझं मूल आता रडेल त्या वॅक्सिनने. आईच्या डोळ्यात पाणी येतं वॅक्सिन देताना, पण ते तात्पुरती असतं. पण कारण आईला माहिती असतं की ते वॅक्सिन दिल्यानंतर माझं मूल त्या आजारातून सेफ राहील, ते एक अँटीबायोटिक म्हणून काम करेल त्यासाठी. त्यासाठी आई स्वतःच्या भावनांना कंट्रोल करत असते.
तसंच त्याच वॅक्सिनप्रमाणे आईने मुलांना ओरडणं, आईने मुलांना मारणं, धपाटे घालणं किंवा ओव्हरऑल शिस्त लावणं हे एक आईचं मुलाला दिलेलं वॅक्सिन असतं. सो हे वॅक्सिन खरंच कोणी थांबवू नका, कारण ही काळाची गरज बनत चालली आहे. वेळच्या वेळेवर मुलांना पेशन्स शिकवणं, वेळच्या वेळेवर मुलांना शिस्त लावणं, वेळच्या वेळेवर मुलांना संस्कार लावणं हे आईचं जितकं काम आहे तितकंच मोठ्या माणसांचं सुद्धा, वडीलधाऱ्यांचं सुद्धा काम आहे आणि ते सगळ्यांनी आपण कुटुंब म्हणून पार पाडणं गरजेचं आहे. सो मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲज अ कुटुंब म्हणून बघूयात आणि आपल्या मुलांना नक्कीच यातून काहीतरी चांगला धडा किंवा चांगली शिकवण भेटेल असं करूया. तर मला असं वाटतं की मला जो काही मेसेज द्यायचा होता तुमच्या सगळ्यांपर्यंत तो नक्की पोचला असेल आणि आपण ह्यावर नक्कीच वर्क करू. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सगळ्या वडीलधाऱ्या लोकांना, आई वडिलांना, सगळ्यांना शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. सो व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. Shri Swami Samarth.